हॅलो, हां, येतोय का आवाज?
हां. हो, येतोय बोल.
नमस्कार दादा, माझं नाव मीनाक्षी पवार आहे.
नमस्कार.
तुम्ही टायगर ग्रुपचे मेंबर आहेत ना?
हो, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आहे. सोशल मीडियाचं काम करतोय पूर्ण भारतभर. बोला मॅडम, काय अडचण आहे का?
ॲक्च्युली माझं आहे ना एक फॅमिली मॅटर आहे. नवी मुंबईमध्ये मी राहते, उलवे आहे ना
हां.
तिथे. तुमची मदत मला इथपर्यंत मिळू शकते का?
हो, पूर्ण भारतभर काम करतोय.
बरं, ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का?
काय विषय आहे नेमकं, काय विषय मला सांगा.
सासरचं आहे, सासरचा प्रॉब्लेम आहे. मी गेली आहे ना, आता पुढच्या महिन्यात 4 तारखेला मी पूर्ण एक वर्ष होईल मी माझ्या माहेरी आहे.
बर.
काय भांडण झाली आहे माझ्या दादाने माझ्या नवऱ्यावर अंगावर वगैरे गेलं, मारलं वगैरे त्याला, म्हणजे अंगावर जाऊन त्याचा हात वगैरे उचलला माझ्या दादाने मोठ्या, ते काहीतरी कारणामुळे मारलं त्याला. तर त्यांनी कंप्लेंट वगैरे केली माझ्या दादावर वगैरे जाऊन त्या लोकांनी. ॲक्च्युली खूप मोठी स्टोरी आहे, त्याच्यामुळे वेळ लागेल, त्याच्यामुळे तुम्हाला थोडक्यात सांगते.
लग्न कधी झालं तुमचं?
लग्न माझं आहे ना मेच्या 22 तारखेला झालं 2022 मध्ये.
2022 मध्ये. अच्छा, बर.
हां, मेच्या. हां, त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर आहे ना एक महिनाभर माझे पप्पा आजारी वगैरे होते, हॉस्पिटलमध्ये होते, त्याच्यामुळे एक महिना मग हॉस्पिटलमध्ये वगैरे होता. घरामध्ये किरकोळ गोष्टीमुळे वाद वगैरे व्हायचे सासू सासरे, नॉर्मल आहे, प्रत्येक घरामध्ये होतात, ते तर काही प्रॉब्लेम नाही. पण त्या मुलाला डायबिटीस वगैरे आहे, त्या लोकांनी सांगितलं नाही आम्हाला. लग्न झाल्यानंतर मला कळलं की याला डायबिटीस आहे. मग ते लग्न ठरवताना मी ह्याला बोलली की मला बाहेरची दुनियादारी वगैरे नको आहे, मला फक्त घर आणि संसार, हे काम आणि संसार हे दोनच गोष्टी मला माहिती आहे.
बर. एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही प्रॉपर कुठले राहताय तुम्ही?
असं लग्न मी प्रॉपर आहे ना, मी ॲक्च्युली माझं गाव सातारचं आहे, मी नागठाण्याची आहे, मी इथे राहणारी उलव्यामध्ये, नवी मुंबई.
बर. आणि ज्या वेळेस तुम्ही लग्न केलो, तुम्ही कुठल्या ब्रोकरच्या मार्फत केलो का?
नाही, आमचे ॲक्च्युली दूरचे एक नातेवाईक आहे ना,
स्थळ स्थळ म्हणजे जे तुम्ही स्थळ पाहिलं कुणाच्या ब्रोकरच्या मार्फत का असे कोणा नातेवाईकच्या मार्फत तुम्ही?
नातेवाईकांनी आणलं होतं सर ते. ॲक्च्युली ते असे स्थळ वगैरेच आणून देतात, आमचे एकदम दूरचे नातेवाईक आहे.
अच्छा.
आणि ॲक्च्युली दादा हे माझं दुसरं लग्न आहे.
बर, बोला पुढे.
माझं पहिलं लग्न पण त्यांनीच स्थळ आणलं होतं. ज्यांनी हे स्थळ माझं आणलं ना त्यांनीच माझं पहिलं स्थळ पण आणलं होतं.
हम्म.
पण त्या लोकांनी आहे ना त्याच्या त्या मुलाच्या अंगात वगैरे येत होतं, तर त्यांनी ते सांगितलं नव्हतं आम्हा लोकांना. तर लग्न झाल्यावर एक महिन्याच्या आधी मला कळलं की यांच्या अंगात वगैरे येतो.
बर.
मग ह्यांना फोन, माझ्या पहिल्या नवऱ्याला फोन वगैरे यायचं, ते उतारा वगैरे काढायचं वगैरे असतं ना, तर माझ्यापासून असं लपून ते बोलायचे. म्हणजे मी दुपारची वगैरे ते घरी असायचे ना, तर मी दुपारची झोपलेली वगैरे असेल त्यांना कॉल वगैरे यायचं, उतारा वगैरे, तर मला ऐकायला यायचं. मी झोपलेली नसायची, पण मला ऐकू यायचं. मला कळलेलं सगळ्या गोष्टी त्यांच्या घरामधल्या.
बर.
त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे ते सोडलं मी, कारण मला ह्या गोष्टी खूप भीती वाटते, कारण माझ्या दूरपर्यंत आमच्या नातेवाईकमध्ये अशा कुठल्या गोष्टी आहेच नाही. मला खूप ह्या गोष्टीमध्ये विश्वासच नाही. त्याच्यामुळे मी बोलली मला ठेवायचं नाही आहे, मला सोडायचं, तुम्ही खोटं बोलून वगैरे लग्न केलं आणि मला राहायचंच नाही वगैरे. ती एकदम खोटी फॅमिली होती. त्याच्यामुळे मग आम्ही लगेच 1-1.5 महिन्याच्या आतमध्ये म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये डिवोर्स घेऊन आम्ही वेगळं झालो एकदम व्यवस्थितपणे, काही वाद वगैरे काही झाला नाही आहे. आणि माझा जो काही लग्नाचा खर्च होता ना तोच मी घेतला, त्याच्या व्यतिरिक्त मी काही त्यांच्याकडून 1 रुपये घेतले नाही आहे.
बर.
माझं जेवढं माझ्या भावाने खर्च केले लग्नामध्ये तेवढेच मी पैसे घेतले, काही वेगळं नंतर घेतलं नाही. नंतर मग त्याच ज्यांनी पहिलं स्थळ आणलं ना त्यांनीच मला मग दुसरं म्हणजे माझा डिवोर्स व्हायच्या आधी ते बोलले की मीनाक्षी आता तू डिवोर्स ये, परत घरी राहिली की वहिनी दादा आता तुम्ही समजू शकता, तुम्ही पण एक फॅमिलीमध्ये लग्न व्हायच्या आधी एक मुलगी माहेरी राहणं हे वेगळं असतं, पण डिवोर्स झाल्यानंतर माहेरी राहणं हे वेगळं असतं. त्याच्यामुळे थोडं मला पण ते आवडलं नव्हतं. मी बोलली लवकरात लवकर गेले म्हणजे दादांचे वगैरे पण संसार आहे, परत छोट्या भावाचं पण लग्न करायचं होतं. तर पप्पा पण बोलले नको जास्त विचार करू, दुसरं स्थळ जर कुठं चांगलं आलं तर करून टाक मीनू, नको जास्त काही विचार करू वगैरे. एक असं असं त्याच्यामुळे सगळे तसे नसतात. मग मी मम्मी पप्पांचं वगैरे ऐकलं, मी बोलले ठीक आहे बघून फक्त ठेवूया, नंतरचं नंतर मग बघूया. मग ह्याच मावशीने ना मला एक दुसरं स्थळ आणलं होतं, हे सुनील भाग्यवंत, माझे जे दुसरे पती आहे ना ते ते मला बघून गेले.
बर.
आणि ते जेव्हा ते लोक मला बघायला आले ना दादा, तेव्हा मी त्यांना बोलली होती की मला थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे आणि मी जॉब थायरॉइड मला थायरॉइड आहे, मी त्यांना सांगितलं होतं क्लिअर जेव्हा बघायला आले होते तेव्हा.
बर. बर.
त्यानंतर मग त्याला मला पसंती वगैरे झाली, पण थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे ते काय बोलले, ते बोलले दुसऱ्या दिवशी तुम्ही या घर वगैरे बघायला. माझे मम्मी पप्पा माझा मोठा भाऊ घर बघायला गेले, ते कामोठ्यामध्ये राहायला आहेत सेक्टर 34मध्ये, माझी सासरे सासरचे लोक. हां आणि हां तर ते लोक गेले, मग माझे मम्मी पप्पा दादा घर वगैरे बघायला गेले.
बर.
त्यानंतर ते बोलले की आम्ही फोन वगैरे करू तुम्हाला, त्यानंतर कळवू जे काय असेल ते. मग त्याच्यानंतर आहे ना पप्पा घर वगैरे मम्मी पप्पा दादा घर वगैरे बघून आल्यानंतर त्यांचा काय फोन वगैरे आला नाही. मग माझ्या पप्पांनी स्वतःहून फोन केला की काय झालं मग, तर ते माझी सासू माझा नवरा काय तर त्यांच्याशी काय ते बोलणं झालं, ते म्हणाले की नाही पोरीला जरा थायरॉइड आहे ना त्याच्यामुळे आम्ही विचार करतो, ते लोक असं बोलले. तर माझे पप्पा बोलले ठीक आहे चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही बघा मग विचार करा. त्यानंतर मग एक महिनाभर काही कॉल नाही वगैरे काही नाही. मग मी पण बँड्राला कामाला लागली माझ्या ड्युटीला. मी पेशंट केअरची दादा ड्युटी करते, त्याच्यामुळे मी हॉस्पिटलपासून च्या थ्रूनी मग मी घरी वगैरे पेशंटला वगैरे बघायला वगैरे जाते. हे माझ्या नंतर मग मी ड्युटीला वगैरे लागली. मग अचानक माझ्या माझा जो नवरा आहे ना सुनील, त्याचा मला मेसेज आला की हाय कशी आहे वगैरे. नंबर फॉरवर्ड झाला होता, ते ज्यांनी स्थळ आणलं होता ना त्यांनीच नंबर एक्सचेंज केले होते आमच्या दोघांचे नंबर दिले होते. काही फोनवर ते येणार वगैरे होते ना तेव्हाच त्यांनी नंबर दिले होते. मग त्यांनी एक दिवशी अचानक मध्ये मला मेसेज केला, काय करते, कशी आहे वगैरे, काय घरातले कसे? मी बोलली बरे आहेत. तर ते बोलले लग्न तू केलं आहे का? मी बोलली नाही, मी आता कामाला लागली आहे, मी अजून काही दुसरं स्थळ वगैरे बघितलं नाही, आता जरा थोडं मी थांबली आहे आणि आता कामाला लागली. ते बोलले अरे तू कामाला जाते का? ते किरण मावशीने तर आम्हाला सांगितलं नाही की तू काम वगैरे करते. मी बोलली मी दादा मी जास्त शिकली नाही, मी फक्त 10वी शिकली आहे. मी त्यांना बोलली मी जेव्हापासून शाळा सोडली आणि तेव्हापासून त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून मी कामाला लागली आहे, तेव्हापासून मी काम करते. फक्त करोनामध्ये मी टिफिन सर्व्हिस माझ्या घरातून करत होती. माझं पहिलं लग्न जेव्हा ठरायच्या आधी ना दादा करोना लागला होता ना, त्या लॉकडाऊनमध्ये मी टिफिन सर्व्हिस घरातून 2 वर्ष मी टिफिन सर्व्हिस करायची मी माझ्या उलव्यामध्ये.
हम्म.
30-35 लोकांना मी जेवण प्रोव्हाइड करायची. मी स्वतः स्कूटीने द्यायला जायची त्यांच्या घरी, घरी डिलिव्हरी करायची. लॉकडाऊनमध्ये सगळं बंद होतं तेव्हा. मग तेव्हा माझं पहिलं लग्न झालं, मग ते झाल्यानंतर मग दुसरं आलं, मग हे लोक, मग याचा मेसेज आला माझ्या दुसऱ्या नवऱ्याचा सुनीलचा. मग ते मला बोलले की मग मला तुझ्याशी लग्न करायचं वगैरे. ते म्हणले तुम्ही बघा आता बघून गेले तर थायरॉईडमुळे तुम्ही थांबलेत आता, मग आता तुम्ही परत असं बोलता ते नंतर परत तुम्ही तुमचा परत निर्णय हे झाला तर मग नंतर काय आम्ही का असंच जाऊ का? मी बोलली तुम्ही एक तुमचा जे काय निर्णय तुम्ही एकदा तुम्ही बसून तुम्ही घ्या, नंतर आम्हाला जे काय ते कळवा. आणि मी सध्या आता कामाला वगैरे जाते, तर तुम्हाला चालेल ना मी कामाला जाते वगैरे. ते बोलले अरे आम्हाला कामाला जाणारी मुलगी नकोच होती, मग तू आधी का नाही सांगितलं? मी बोलली तुम्हाला कोणी सांगितलं मी कामाला जात नाही, मी कामाला आधीपासून जातीये, वयाच्या 18-17 वर्षापासून मी काम करते आणि तुम्ही मला कुठे बोलतात आहे की मी कामाला जात.
काय जॉब करते तुम्ही?
मी पेशंट केअरची दादा ड्युटी करते हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटल हां नर्सिंगच्याच थोड्या खालच्या लेवलमध्ये.
नर्स.
तर मेडिसन वगैरे द्यायचं, त्यांचे हेल्थ चेकअप, नेब्युलायझर वगैरे लावायचं, सर्व पल्स रेट वगैरे असं सर्व.
बर. काम करणं, मग काम करण्यात पण काय नकार आहे का यांच्या मग?
हां मग ऐका ना दादा पुढे काय झालं. मग ते असे म्हणाले की आम्हाला वाटलं की तू घरातच राहते. मी बोलले बघा मी काम करते, तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर मला सांगा, मग मला लग्न नाही करायचं अशा मुलाशी जो विरुद्ध असेल कामाला जाण्याच्या. तर मला बोलला की नाही असं काही प्रॉब्लेम नाही, पण आईला मान्य नसेल. मी बोलली मग तुमचा प्रश्न ते तुम्ही बघा, तुमच्या आईला मी दादा ह्या टोनमध्ये.
म्हणजे लग्न लग्न तुमचं लग्न व्हायच्या अगोदर.
हां ज्या मुलाने मला मेसेज केला ना त्याच्या 10-12 दिवसांनी आम्ही जस्ट असं 10 दिवस बोलत होतो दादा. एक चाट असते ना नॉर्मल, आपल्याबद्दल आपण सांगतो ते त्यांच्याबद्दल सांगते, हां असं नॉर्मल आमची चाट चालू होते तुझ्याबद्दल माझ्याबद्दल असं.
बर, हां. हो हो हो, बोला बोला, हो हो, बरोबर, बोला. मग पुढे काय झालं?
नंतर मी त्यांना सांगितलं की माझं असं असं मी कामाला वगैरे जाते, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मला सांगा, नाही तर आपण मला नाही लग्न करायचं तुमच्याशी. ते बोलले ठीक आहे मी आईशी वगैरे बोलतो वगैरे. मग त्यांनी त्यांच्या आईशी बोलले, त्यांना 3 बहिणी आहेत, त्यांना वडील नाही आहेत माझ्या नवऱ्याला आणि आई आहे. माझी सासू मंत्रालयामध्ये शिपाई आहे.
CSTला मुंबईला त्याच्या.
हं,
हां, तर त्याच्यानंतर मग त्यांनी त्याच्या आईला बहिणीला वगैरे बोललं, तर त्याची आई बोलली की अरे आम्हाला तर काम करणार तर घरामध्ये सगळेजण आहे, त्यांची लहान बहीण पण कामाला जाते, तो स्विगी झोमॅटो करतो माझा नवरा दादा, स्विगी झोमॅटो असतो ना डिलिव्हरी, त्याचं तो काम करतो.
हं.
मला काही प्रॉब्लेम नव्हता. मेन कष्ट करतो ना ते महत्त्व होतं माझ्यासाठी बस. आणि मग हे लोक मग त्याच्यानंतर मग काय झालं, मग मी ते लोक मला मग ते त्यांनी त्याच्या आईशी वगैरे बोलले. आईशी बोलल्यानंतर मग त्याची आई बोलली अरे मग तुला पसंत आहे का, मग काय करायचं, मग आपण बोलूया तिच्याशी, कामाला नको जाऊ वगैरे. मग तो मला बोलला की आई असं असं बोलतीये. मी बोलली बघा मी कामाला जाणार आहे, घरात बसून काय करू, मला बाहेर कामाची सवय आहे, घरात मी काय लगेच कामाला नाही जाणार लग्न झाल्यावर, थोडे दिवस मी घरामध्ये आहे ना ॲडजस्ट व्हायला पण मला वेळ जाईल ना, जसं मला वेळ मिळेल तसं मी घरातून निघेल ना. आणि असं नाही की मी तुमची गैरसोय करून देईल, मी सर्व हँडल करायला तयार, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही. त्यांच्या बहिणीला वगैरे पण माझं पटलं वगैरे, त्यांची बारकी बहीण वगैरे पण बोलली मग जाऊ दे ना त्यांना कामाला जायचं तर, आजकालच्या मुली तर करतातच काम, दोन्ही हँडल करतातच ना, मग काय प्रॉब्लेम आहे वगैरे. मग ते लोक मान्य झाले दादा का. मग त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये नॉर्मल आम्ही असं बोलत होतो. मग जेव्हा बोलत होतो ना मग आमचं असं बोलणं वगैरे झालं. मग तेव्हा मग सुपारीची तारीख वगैरे ठरली आणि सुपारीची मग त्यांच्या आईने फोन केला माझ्या मम्मीला, मम्मा दादा की मीनाक्षी लग्न करायचं सुनीलला. तर माझी आई बोलली ठीक आहे मग या तुम्ही, आपण बसून बोलूया वगैरे. मग ते लोक डायरेक्ट सुपारी फोडायलाच, कारण ऑलरेडी ते लोक मला बघून गेले होते दादा ना, त्याच्यामुळे ते लोक डायरेक्ट जेव्हा सेकंड टाइम आले ना डायरेक्ट सुपारी सुपारी फोडायलाच आले ते लोक.
बर.
त्यांचे दोन मामा आले होते, त्यांची जी एक माथेरानचे जे सर्वात मोठे मामा आहे ना ते आले होते, आणि एक मधले मामा आहे ना ते आले होते त्यांचे, आणि त्यांची माझ्या सासूची बहीण आणि माझी सासू आणि माझ्या दोन नंदा, एक नणंद नव्हती आली कारण की ती ते बहीण भावाशी बोलत नव्हते, त्याच्यामुळे त्या रागाने ती नव्हती आली, आणि नवरा आला होता. एवढे जण सुपारीला आले होते. सुपारी फोडताना माझ्या घरचे कोणी नव्हतं, कारण पहिल्या लग्नाला आम्ही सगळ्यांना बोलवलं होतं, त्याच्यामुळे दुसरं लग्न आम्हाला कोणाला बोलवायचं नव्हतं. जसं आम्ही जास्त कोणाला सांगितलं पण नाही, थोडक्यात नेली, नंतर सांगता येईल, थोडक्यात पटकन उरकून घेऊया. सुपारीमध्ये फक्त माझ्या घरातली 4-5 माणसं बस एवढीच, बाकी माझे पप्पा, माझी मम्मी, माझी वहिनी, माझा दादा आणि माझा छोटा भाऊ एवढेच आम्ही घरातले, बाकी कोणी नव्हतं. एकदम साध्या सिंपल पद्धतीने घरामध्ये सुपारी फुटली, कारण की त्यांचं पण दुसरं लग्न होतं, माझं पण दुसरं लग्न होतं. हां आणि हां मग त्याच्यानंतर आहे ना दादा काय झालं माहिती आहे का, मग मी मग ते सुपारी वगैरे फोडून झाल्यानंतर मग ते मला बोलले की अरे तू साडीच अशी काय नेसली, कंबर खाली कंबरच दिसते वगैरे. मेल्यावर अशी साडी नेसत त्यात काय एवढं, हे सर्व सिली सिली गोष्ट आहे, हे मला काही कंप्लेंट नाही दादा, मी जस्ट तुम्हाला सांगतेय. त्याच्यानंतर मग ते लोक मग सुपारी वगैरे फुटल्यानंतर आहे ना, मग ते लोक मग लग्नाची तारीख काढेल. मग ते असं मी नॉर्मल आम्ही असं बोलायचो ना, तेव्हा तो वाद करायचा कामावरून, तर कामाला जायचं ना. मी अरे तुम्हाला सुपारीच्या वेळेला मग तुम्हाला बोलायला काय झालं? सुपारीच्या वेळेला तुम्ही तर गप्प होता, कामाचा विषय निघाला तेव्हा. मग आता तुम्ही मला काय बोलता? ते मग तेव्हा चार माणसामध्येच विषय काढायचा होता ना. आणि मुळात म्हणजे ते सुपारी पण फोडायच्या आधी तुम्ही तुमचा निर्णय सांगायचा, तर मग सुपारीचा घाटच नसता घातला होता. तुम्ही आत्ताच एवढं वाद करता, ते लग्न झाल्यावर तर किती वाद कराल? तुम्हाला आत्ताच प्रॉब्लेम आहे माझ्या कामाचा, तर काय हे. आणि भले मी जास्त शिकलेली नाही, भले 10,000 रुपये किंवा किती पण हजार रुपये मी कमवेल, ते आपल्याच संसाराला होणार आहे ना, असं मी त्यांना म्हणाली.
मला आता एक मिनिट, एक मिनिट, मला मेन पॉईंट वरती या मला.
हां, त्याच्यामुळे सांगता आता जास्त मोठी स्टोरी. मेन पॉईंट आता काय झालं माहिती आहे का, मग माझं लग्न झाल्यावर आहे ना, माझे पप्पा आजारी वगैरे होते. मग माझे पप्पा ना एक महिन्याने वारले वगैरे. मग पप्पा वारल्यानंतर ह्यांचं ना बिहेवियर एकदम चेंज झालं. ह्याच्या मम्मीला आधीपासून डायबिटीस आहे, ह्यांनी सांगितलं होतं. त्याच्यामुळे आईला हां,
मला एक सांगा, लग्न झाल्यावर का देणं घेणं का काही घेतलं का?
काही नाही दादा घेतलं त्यांनी. आम्ही पण काही लग्न दोन्ही फॅमिलीमध्ये त्यांचा थोडा खर्च, आमचा थोडा खर्च, असं एका छोट्याशा हॉलमध्ये झालं.
लग्न कोणी करून दिलं? बर.
काय 20 म्हणजे 35-30.
मग आता लग्न होऊन तुमचे किती एक वर्ष झालंय का?
हां, झाले, एक वर्ष होऊन गेले.
बर, मग आता काय प्रॉब्लेम नेमकं मग आता?
हां, मग माझे पप्पा वारल्यानंतर त्यांचं बिहेवियर चेंज झालं जरा, की तिचं कोण नाही बोलायला. मग थोडी छोटी मोठी भांडण झाली की जा तुझ्या घरी निघून जा वगैरे, इथे राहू नको, असं तसं मला बोलायचे ते भांडण झालं की. मला ते तू तुझ्या मम्मीकडे जात नाही काय, तुला काहीतरी तुझ्या सासरी काहीतरी माहेरी काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून.
बर.
मी बोलली बोला तुम्हाला काय बोलायचं.
बर, आणि तुम्ही लग्न झाल्यावर किती महिने राहिला तिथं?
दादा एक 6 महिने काहीतरी राहिले. त्या 6 महिन्यामध्ये हे असे वाद झाले.
बर. मिस्टर काय काम करतो?
स्विगी झोमॅटो करतात ते.
बर, ते तो मिस्टर प्रॉपर कुठला?
प्रॉपर ते त्यांचं दादा त्यांनी त्यांच्या गावाला पण नेलं नाही अजून मला.
कुठले आहेत प्रॉपर माहिती आहे? काढलं स्टेशन तुम्ही?
ते बोल साताराचे बोलतात ते, हे ना सातारचे नाही, सातारचे नाही दादा, एक मिनटं, महाड, महाड नाही, काहीतरी गाव मला आठवत नाही त्यांचं.
साताराचे. बर. आता कुठे राहतात ते?
तर गाव तर गावाला नेलं नाही अजून.
मग आता कुठे असतात तो?
आणि तो कामोठ्याला असतो.
कुठं?
कामोठे, कामोठे, नवी मुंबई.
कामोठे. अच्छा, नवी मुंबईमध्ये असतात का?
हां, पनवेलच्या अलीकडे.
आता किती महिने झालं तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट नाही त्याचं?
दादा आता पुढच्या महिन्यात एक वर्ष होईल कॉन्टॅक्ट नाही.
बर बर, ठीक आहे. का बरं कॉन्टॅक्ट कर, एक मिनिट मला पॉईंट सांगा, एक मिनिट.
आमचे फॅमिली कॉन्टॅक्ट करतात.
कॉन्टॅक्ट का बरं करत नाही?
हां, माहीत ना, ते माझ्या दादाला, दादा त्याला मारा गेला, त्यांनी कंप्लेंट केलं, माझ्या दादांनी पण कंप्लेंट केलं.
म्हणजे तुम्ही त्यावेळेस तुम्ही तुमच्या तुमच्या घरी आलो, तुम्ही त्यांना विचारून आलो का न विचारून आलो?
हां, दादा, ते लोक माझ्या घरी आले. माझी पहिली संक्रांत होती. संक्रांतीला मी येत नव्हती. माझ्या सासूने मला जबरदस्ती पाठवलं माहेरी, कारण माझ्या सासूची तब्येत बरी नव्हती.
बर
मी येत नव्हती. माझ्या सासूने मला जबरदस्ती पाठवलं आणि मी आल्यानंतर, इथे आल्यानंतर माझं नाव आम्हाला ते मार्गशीर्ष महिन्याचे मी उपवास धरले होते, तर मला ते देवीचे ओटी वगैरे भरायला जायचं होतं. तर तिथे काहीतरी वाद झाला. मला तो कुर्ला स्टेशनला सोडून माझा नवरा गेला.
बर
त्याच्यामुळे आमचा थोडा वाद झाला होता. आणि मग काहीतरी त्या वादामुळे ना मला ह्यांनी शिवीगाळ केली माझ्या नवऱ्याने. आणि मग सारखं आईवरून शिव्या, आईची गाण वगैरे, माझं तो भेंचोद वगैरे, अशी आईवरून शिव्या. तर मी त्यांना एकदा मी संक्रांतीला आली ना ते
बर. मी दुसरी गोष्ट आता ऐका माझं, मी काय म्हणतो, जे पॉईंट विचारतो ते पॉईंट सांगा. ते फॅमिली मॅटर काढायला बसलं तुमचं कमसे कम 5 तास लागेल, बरोबर?
हम्म, हम्म.
हां, मला जे एक्झॅक्ट तुमचे पॉईंट विचारायचे ते पॉईंट.
हां.
तुम्ही 6 महिने झालं ते फोन कॉन्टॅक्ट वगैरे काही नाही, बरोबर?
6 महिने नाही दादा, वर्ष आता होईल पुढच्या महिन्यात.
वर्ष म्हणजे वर्षभर झालं तुमचं कॉन्टॅक्ट नाही का?
हां.
हां. आणि पोलीस कंप्लेंट वगैरे काय केलं आहे का तुम्ही?
माझ्या दादानी केली, कारण आधी त्या लोकांनी केली दादावरून जाऊन.
बरं, काय म्हणून कंप्लेंट केली ते?
त्यांनी काय केलं, माझ्या दादाच्या विरोधात खूप काय खोटं खोटं बोलले की दार बंद करून वगैरे मारलं. मग दादांनी पण कंप्लेंट केली की माझ्या बहिणीला त्रास देतो, शिवीगाळ वगैरे करतो, मारतो वगैरे, तिचा वडील वारले असून तिला असं टॉर्चर वगैरे करतो. ह्या विरोधात NC केली दादांनी.
बर. NC कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये?
इथे NRI police station आहे ना, तिथे केली आहे.
बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. मग आता तुम्हाला माझ्याकडून काय मदत हवी?
हां. मला मदत ही हवी दादा की गेले आता माझे मग मला नांदायला जायचं, मला संसार करायचा.
तुम्हाला नांदायला जायचं आहे का तुमचं पूर्ण करू?
तिथून समोरून ते लोक काही कॉल करत नाही. माझे घरचे फोन करतात आहे तर फोन फोन
बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. तुमच्या मिस्टरचं एक मिनिट, मिस्टरचं नाव एक मिनिट, मिस्टरचं आणखी एकदा नाव सांगा.
दादा ऐका ना, एक प्रॉब्लेम काय माहिती आहे का, माझे मम्मी फोन वगैरे करतात आहे ना, तर फोन उचलत नाही. त्याचे मामा फोन उचलतात आहे.
नाही, तेच तेच ऐकून तर घ्या ताई, मी काय म्हणतो ऐकून घ्या हो.
हां हां.
तुमच्या मिस्टरचं नाव सांगा आणखी एकदा.
सुनील हिंदूराव भाग्यवंत.
बरं, आणि तुमचं मीनाक्षी?
मीनाक्षी, मीना म्हणजे माहेरचं नाव मीनाक्षी रघुनाथ पवार आहे.
हां.
हां.
आणि ह्याचं नाव? हॅलो, तुमच्या सासूबाईचं नाव?
कोणाचं? हां, हॅलो. सासूबाईचं विजया हिंदूराव भाग्यवंत.
आणि सासरा तो एक्सपायर झाले, बरोबर? आणि तुमच्या भावाचं नाव?
हं. प्रकाश रघुनाथ पवार.
बरं, ठीक, काय हरकत नाही. तुमच्या मिस्टरचा नंबर सेंड करा, नाव आणि नंबर, बघतो मी त्यांच्यासोबत चर्चा करतो, काय ते तुमचा मार्ग माझ्याकडून ते मिटवण्याचा प्रयत्न करतो.
हं.
ह्या नंबरला व्हॉट्सअपला पाठवावं लागेल.
बरं झालं. बरं दादा, मी काय म्हणते, कालच माझ्या मम्मीशी त्याच्या मामांशी बोलणं झालं. माझ्या मामाने पण फोन केला होता माझ्या नवऱ्याला. तर ते काय बोलतात आहे की आम्हाला नांदवायची आहे, पण ते लोक समोरच येत नाही दादा, मीटिंग घ्यायलाच तयार नाही.
मग ठीक आहे, मार्ग काढतो ना हो, मार्ग काढतो मी. नंबर पाठवा त्यांचा व्हॉट्सअपला, ठीक आहे?
दादा, मी काय बोलते, तुम्ही एकदा माझ्या भावाशी बोलता का, मोठ्या भावाशी?
नाही नाही नाही, मी आता तुमच्याकडून चर्चा करून घेतलो तर 15-16 मिनिट तुम्हाला बोलून तेवढं वेळ मी कोणाला देत नाही. 20 एकूण 18.5 मिनिट झालं तुम्हाला बोलतोय, 18.5.
बरं.
तुमच्या मिस्टरशी बोलतो, त्यांचं काय आहे ते एकदा संवाद ऐकतो, तुम्हाला कॉल रेकॉर्डिंग त्यांची पाठवतो. ठीक आहे? पाठवा त्यांचा नंबर पाठवा.
बरं, ठीक आहे.
हो.